मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि यातच आपली जनता इतकी खुळी झाली आहे का असा प्रश्नसुद्धा आता राजकीय वर्तुळात रंगू लागलेला आहे. यावेळी जे भारतीय जनता पक्ष ठरवेल तेच सत्य आणि इतरांनी बोललं ते असत्य असं कसं चालणार? मंडळी, महत्त्वाची बातमी आज दिवसभरातील घडली आणि या दिवसभरातील बातमीच्या प्रतिक्रिया काय उमटल्यात त्याबद्दलचं हे सविस्तर विश्लेषण. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरेंना नाहक बदनाम करण्याचा प्रत्येक पॉईंट टू पॉईंट भाजपने या ठिकाणी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये तयार केला. असंच काहीतरी आता सत्य बाहेर येऊ लागलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे कसे घरात बसून सरकार चालवत होते, त्याचबरोबर ती उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व कसं सोडलं आहे आणि ते या ठिकाणी काँग्रेसच्या जवळ कसे गेलेत असं भाजपने वारंवार दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र आता भाजपच्या हिंदुत्वाचा बुरखा फाटताना दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या आरोप नेत्यांवरती केले ते ते आज सर्व काँग्रेस असतील, राष्ट्रवादी असतील, ठाकरेंचे असतील, हे सर्व भाजपचे सहकारी तर कोणी भाजपवासी झालेला आहे. यामुळे भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये पुन्हा एकदा आरोपांचे केलेली फैरात साफ झालेली आहे. मंडळी, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हिंदुत्वापासून आपण दूर गेला आहात, आपण शरद पवार आणि काँग्रेसच्या जवळ गेला आहात. आज तेच काँग्रेसमधले आणि शरद पवारांचे भरपूर असे नेते मंडळी भाजपमध्ये आहेत. त्यामुळे त्यांनी केलेले आरोप हे किती बेछूट होते आणि ठाकरेंनी या ठिकाणी किती संयमाने भाजपच्या सामोरे जाऊन आज तगडी फाईट देत आहेत हे पुन्हा एकदा उघड होऊ लागलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ठाकरेंच्या बद्दल केलेली बदनामी ती कशी भाजपच्याच अंगलट येऊ लागली हे पुन्हा एकदा या ठिकाणी समोर आलेलं आहे. मंडळी, महत्त्वाचं म्हणजे तलासरीतील एका जिल्हा परिषद जिंकण्यासाठी भाजपने आज त्यांच्या तथाकथित हिंदुत्वाला अक्षरशः काळीमा फासला आहे. दोन हजार वीसमध्ये पालघर जिल्ह्यातील गडचिंचले गावात झालेल्या साधूच्या हत्याकांडात भाजपने ज्या काशीनाथ चौधरीवरती हत्येचा आरोप केला त्याच चौधरीनं आज भाजपने वॉशिंगमध्ये टाकून पवित्र केलेलं आहे. पण याच प्रवेशाने चांद्यापासून बांद्यापर्यंत बोंबाबोंब झाली. सोशल मीडियावर तर नेटकऱ्यांनी भाजपच्या बेगडी हिंदुत्वाची धुलाई केली आणि त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर चौधरी यांचा पक्षप्रवेश तातडीने स्थगित करण्यात आल्याचे पत्र काढण्याची नामुष्की आली. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सारवासारव केली. जे चौधरी यामध्ये मुख्य आरोपी होते, ज्या ठाकरेंनीच साधू हत्याकांड घडवून आणला असा आरोप करणारे पुन्हा एकदा भाजप कशी तोंड घशी पडलेले आहे.
सत्ता आणि सत्ता हेच भाजपचं गणित आहे. ज्यांच्यावरती आरोप केले त्या प्रत्येकाला आज भाजपमध्ये स्थान मिळाले आहे. कोणी आमदार, खासदार तर कोणी मंत्री झालेला आहे. मंडळी, ज्या चौधरींवरती मुख्य आरोपी म्हणून आणि उद्धव ठाकरे यांचे सहकारी म्हणून आणि मुख्यमंत्र्याच्या काळात म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या काळात कसा हिंदुत्व धोक्यात आहे असं म्हणणारे आज हेच भाजपवासी झालेले आहेत. यामध्ये दुसरी गोष्ट, सलीम कुत्ता नाशिकमध्ये ज्यांच्यावरती हिंदुत्वाच्या विरोधात गेलेले आरोप केले तेच आज या ठिकाणी बडगुजर जे सलीम कुत्ताच्या जवळ डान्स करत होते तेच बडगुजर आज भाजपचे वरिष्ठ नेते नाशिकमध्ये झालेले आहेत. यावरून कोणाचा बुरखा फाटला हे सांगायची गरज नाही. ठाकरेंना बदनाम करण्याच्या नादामध्ये भाजपच कशी तोंडघशी पडत आहे पुन्हा एकदा दिसून आलेला आहे. अगोदर आरोप करायचा आणि नंतर भाजपवाशी करून घ्यायचं ही भाजपची खेळी आता जनतेच्या लक्षात आलेली आहे. यामुळे ठाकरेंना बदनाम करण्याच्या नादात भाजपचा बुरखा फाटलाय काय? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.